ओम नमः शिवाय. तर उद्या आहे नागपंचमी. तर हा उपवास आपण केलेला असतो आदल्या दिवशी. तो उपवास कसा सोडावा, कोणत्या काळात पूजा करावी, राहू काळात पूजा करावी का, नैवेद्य कोणता दाखवावा किंवा उपवास काय खाऊन सोडावा, अगदी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. बघा, आपण आदल्या दिवशी सोमवारीच नागपंचमीचा जो नागचतुर्थी होती त्या दिवशी उपवास केला जातो आणि नागपंचमीच्या दिवशी आपण गोडाधोडाचं बनवलं जातं, शक्यतो पुरणपोळी बनवली जाते आणि या दिवशी पुरणाचे दिंडे बनवले जातात. जसं की गव्हाच्या पिठाच पीठ मळून कणिक मळली जाते आणि त्यामध्ये पुरण भरून त्याचे उकडून दिंड बनवलेले जातात आणि त्याचाच नैवेद्य या दिवशी दाखवला जातो, त्याच नैवेद्याचा मान असतो. तर आपल्याला हे जे नैवेद्य वगैरे आहे किंवा जे स्वयंपाक आहे पुरणपोळीचा तो सकाळीच बनवला जातो शक्यतो आणि पूजा नागोबाची पूजा केली जाते आणि मगच उपवास सोडला जातो. तर ही जी नागोबाची पूजा आहे शक्यतो बऱ्याच ठिकाणी ही सकाळी बाराच्या आत केली जाते. तर यावेळी राहू काळ आहे तो दुपारी तीन ते चार या वेळेत आहे. तर आपल्याला पूजा आहे ती बाराच्या अगोदरच करून घ्यायची आहे आणि पूजा केल्यानंतरच उपवास सोडायचा आहे. आता पूजा कशी करावी हा डिटेल व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो बघू शकता किंवा चॅ-, चॅनलवरती आता जो व्हिडिओ चालू आहे त्यावरून सुद्धा तुमच्या लक्षात येईल. अगदी साधी सोपी पूजा असते, तशी पूजा करून घ्यायची आणि सकाळी बाराच्या आत आपल्याला ही पूजा करून घ्यायची आणि मगच आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर उपवास सोडताना सुद्धा आपल्याला कांदा लसूण असतो त्याचं सेवन करायचं नाही किंवा वांग्याची भाजी खाल्ली जात नाही. तर गोडाधोडाचंच बऱ्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी केलं जातं. तसंच पुरणपोळी बनवली जाते, तर पुरणपोळी खाऊनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आणि उपवास सोडताना आपल्याला जे बेलाचं पान असतं तर त्याच, त्याचा प्रसाद म्हणून सुरुवातीला आपल्याला बेलाचं पानाचंच, बेलाचं पान खायचं आहे आणि नंतर उपवास सोडायचा आहे. तर उपवास सोडताना हा एक नियम आपल्याला पाळायचा आहे. त्याचबरोबर कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. मांसाहार तर कटाक्षाने श्रावण महिन्यातच पाळला जातो, पण आपल्या घरातसुद्धा चुकून कोण बाहेर खाऊन येत असेल तर त्यांनासुद्धा ते तसं सांगायचं आहे आणि या दिवशी अजिबात मांसाहार आपल्याला करायचा नाही. त्याचसोबत आपल्याला या दिवसात आता पूजा सकाळचीच करायची असते आणि जो धागा आपण नेलेला असतो नागपंचमीच्या दिवशी जिथं नागोबाची पूजा करतो किंवा घरामध्ये पूजेमध्ये ठेवलेला असतो, तर तो धागा आहे तो आपल्या घरातील सगळ्यांच्या हातामध्ये बांधायचा असतो. जसे की लहान मोठे पुरुष स्त्री सगळ्यांच्याच हातात घालायचा, कारण नागदेवता आहे ते आपलं आपल्या सगळ्या कुटुंबाचं रक्षण करत असतं. तर त्यामुळं आपल्या आपला सर्पदंश असतो तो टळतो. त्यामुळं ही एक विधी आहे किंवा पद्धत आहे आपल्याकडं, त्याचं पालन करायचं आहे. आणि सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला नागदेवताला दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर दूध तुम्ही अर्पण करू शकता अगोदर अभि. त्याचबरोबर आदल्या दिवशी श्रावण पहिला सोमवार होता आणि आपण शिवामूठ अर्पण केलेली होती, तर त्या शिवामुठीचं काय करायचं, तर बघा आपली सकाळची देवपूजा झाल्यानंतर ती जी शिवामूठ आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि जे तांदूळ आपण वाहिलेले आहेत ते तुम्ही पक्ष्यांना घाला किंवा तुमच्या छतावरती टाकलं तर ते पक्षी खाऊन जातात, नाही तर तुम्ही गाई असेल तुम्हाला आसपास भेटली तर गाईला चारू शकता. तुम्हाला जसं शक्य आहे तसं करा, दोन्हीतलं एक, पण इकडं तिकडं ते टाकून देऊ नये.
शक्यतो गाईला किंवा पक्षालाच ते तांदूळ खायला म्हणजे त्यांच्याच पोट ह्याच्यात जावं असं मानलं जातं किंवा सांगितलं जातं. नंतर जे काही फुलं वगैरे आहेत ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकता आणि नागदेवताची मूर्ती वगैरे असेल ती तुम्ही ठेवून देऊ शकता. ती आता मंदिरात काय बरेच जण ठेवत नाहीत, तर ते तुम्ही इतर ह्याच्यात मंदिरात तुमचं जे पूजेचं साहित्य असतं त्यात एखाद्या डब्यामध्ये ठेवून द्यायची आणि पुढच्या वर्षी पूजेसाठी तुम्ही ती काढू शकता. आणि हे जे ज्योतीचं चित्र आहे किंवा आपल्याकडे नागदेवताची पूजा करतो आपण, तर नागपंचमीच्याच दिवशी हे चित्र आपल्या घरी आणलं जातं, म्हणजे आदल्या दिवशी ज्या दिवशी भावाचा उपवास असतो आणि तिथून पुढं ते अगदी अमावस्यापर्यंत ते आपल्या घरातच राहतं. आणि प्रत्येक दिवशी आपण त्याची म्हणजे देवपूजा आपण करत असताना त्याचीसुद्धा पूजा केली जाते, कारण ह्या चित्रामध्ये जे देवी देवता दिलेले आहेत ते प्रत्येक वारानुसार त्यांची पूजा होते. आता ज्योत्याचे जे चित्र दिलेलं आहे तर शुक्रवारी हे पूजा केली जाते, तसेच नरसिंह न शेषनाग असं सगळं आहे. त्यामुळं हे चित्र आपल्याला अमावस्यापर्यंत तरी घरातच ठेवायचं आहे. आणि जो धागा तुम्ही इथं बांधलेला आहे पिवळा करून, तर तो धागा आपल्या घरातील सगळ्या व्यक्तींच्या हातात बांधायचा आहे. हा धागा बांधल्याने आपल्या घरातील लोकांवरचं जे सर्पदोषचं संकट असतं ते टळलं जातं. त्यामुळं हा धागा अवश्य सगळ्यांच्या हातामध्ये बांधायचा आहे. त्याचसोबत आता तसेच या दिवशी महिला अगदी किंवा माहेरवाशीण असो आलेले असतात त्या साज शृंगार करून अगदी मेहंदी काढण्यापासून ते बांगड्यापर्यंत सगळं शृंगार केला जातो. नवीन साडी परिधान करतात आणि वारुळाला किंवा नागोबाची पूजा करण्यासाठी, नागदेवतेची पूजा करण्यासाठी जात असतात. तर त्यावेळी आपल्याला झोका झोकासुद्धा खेळण्याची एक पद्धत आहे आपल्याकडे. तर पाच झोके किंवा एक झोका तरी घ्यावा असं म्हटलं जातं, कारण झोका जसा जसा पुढं जातो तशी तशी आपल्या भावाची प्रगती होते आणि झोका जसा जसा मागं येतो तसं तसं आपल्या भावावरती जे संकट येणार असतात ते कमी होतात असं मानलं जातं. त्यामुळं आपल्याकडे Panchami ला झोका बांधण्याची आणि झोका खेळण्याची पद्धत आहे. तर तुम्हाला शक्य झालं तरी खेळ झोका तुम्ही खेळू शकता. आता शहरात वगैरे ते शक्य होत नाही, तर अशा वेळी ते नाही केलं तरी चालतं. म्हणजे श्रद्धा असावी, शेवटी अंधश्रद्धा नको. तुम्हाला जेवढं शक्य आहे, जेवढं जमतंय तेवढं करा. आणि शक्यतो तुम्हाला बाकीची पूजा नाही जमली, नुसता एवढा जरी एक फोटो आणला तर वेळेअभावी सगळ्यांनाच जमल असं नाही, तर ज्यावेळी तुम्हाला वेळ नसतो त्यावेळी फक्त हा फोटो जरी तुम्ही देवाऱ्यात ठेवून त्याची पूजा केली, न दूध आणि लाह्याचा नैवेद्य दाखवला आणि पुरणाच्या दिंडाचा नैवेद्य दाखवला तरी पुरेसं होतं. बाकी तुम्हाला काही करायची गरज पडत नाही. आणि जो हा कागद आहे तो मात्र आपल्याला आपल्या देवघरातच ठेवून द्यायचा आहे. अमावस्यापर्यंत त्याची पूजा आपल्याला करायची आहे आणि नंतर तो निर्माल्यात टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही Panchami ची पूजा आहे ते करू शकता. किंवा उपवास सोडताना काय खावं, तर पुरणपोळीचाच स्वयंपाक केला जातो, तर तो खाऊनच आपल्याला उपवास सोडायचा असतो. आणि बेलाचं पान मात्र त्या दिवशी आवर्जून खाल्लं जातं, एक तरी पान ते खावं असं मानलं जातं. आणि बेलाचं पानाचं महत्त्व तेवढंच आहे, त्यामुळं अशा पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता.
त्याचसोबत बघा आपला पहिला सोमवार होता, पहिल्या सोमवारचा पण उपवास झालेला आहे आणि भावाचा उपवाससुद्धा झालेला आहे. तर आपला सोमवारचा उपवास ज्यावेळी असतो ना त्यावेळी आपल्याला गाईला घास द्यायचा असतो. तर आपण जे काही जेवणात बनवलेलं आहे, तर एखादी चपाती किंवा आता पुरणपोळी बनवलेली आहे तर चपाती असेल तर त्यामध्ये गुळाचा खडा घ्या आणि ते चपाती किंवा तो नैवेद्य म्हणून अगोदर गाईला आपल्याला चारायचा आहे आणि किंवा काढून ठेवा आणि तुम्हाला ज्यावेळी वेळ भेटेल त्यावेळी तुम्ही गाईला ते देऊ शकता. आता ग-, खेड्यागावातनी वगैरे असं गाई भे-, सहज भेटून जाते, पण ते शहरात भेटणं थोडंसं मुश्किल होतं, पण तुम्हाला शक्य झालं तर तसं तुम्ही करू शकता. कारण सोमवारचा उपवास असेल तर गाईला नैवेद्य दिलाच जातो आणि आपण जे पुरणपोळीचा नैवेद्य बनवणार आहे तर तोच नैवेद्य आपल्याला गाईलासुद्धा द्यायचा आहे. तर हे काम तुम्ही या दिवशी करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही नागपंचमीचा उपवास आहे तो म्हणजे भावाचा उपवास आहे तो सोडून नागपंचमीचा सण आहे तो अशा पद्धतीने साजरा करू शकता. आणि शेवटी आपल्याला नागदेवताला प्रार्थना करायची आहे की हे नागदेवता, तर असंच माझ्या कुटुंबाचं रक्षण कर, त्यासोबत माझ्या भावाचं सुद्धा रक्षण कर, कल्याण कर, अशी आपल्याला इथं प्रार्थनासुद्धा करायची आहे. आणि नागदेवतेचा आशीर्वाद मग आपल्या सर्व कुटुंबावरती असा कायम अखंड राहील आणि सर्पदोष आपल्या पत्रिकेत जर कोणाला असेल तर तो सुद्धा टळला जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही Panchami ची जी पूजा आहे ती करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.